नमस्कार. कुडाळ नगरपंचायतची आढावा बैठक आज इथे कुडाळ इथे संपन्न झाली. सगळ्या डिपार्टमेंटच्या HODना आणि नगरपंचायतीचे CEO यांना घेऊन मागच्या अनेक वर्षांचा आढावा आणि येणाऱ्या काळामध्ये जे बजेट सेशन होणार त्या बजेट सेशनमध्ये आपण काय मागावं ह्याच्यासाठी चर्चा झाली. त्यामध्ये अनेक नवीन सूचना आल्या. काही सूचना मी स्वतः दिल्या, काही CEO साहेबांनी दिल्या आणि एकंदरीत शहराला आपल्याला 21व्या शतकातलं शहर करण्यासाठी जे करणं गरजेचं आहे, जे करणं भाग आहे, आजच्या मीटिंगमध्ये तोच माझा प्रयत्न राहिला. मी सगळ्या डिपार्टमेंटची माहिती अगोदर घेतली आणि माहिती घेतल्यानंतर फक्त माहिती न घेता त्याच्यावरती काय उपाय काढता येईल, त्याच्यावरती त्याचं रिप्लाय काय असावं, नुसतं चर्चा करून त्याच्यातला मार्ग निघत नसतो, नुसता फंड किती लागेल म्हणून काय मार्ग निघत नसतो, तर त्याच्यावरती योग्य नियोजन लागतं आणि ते सरकार दरबारी मांडण्यासाठी मला ह्या सगळ्या माहितीची गरज होती. ती सगळी आज मी जमा केलेली आहे. शहराच्या सगळ्याच विषयांवर चर्चा झाली, म्हणजे स्पोर्ट्स क्लब असेल, कचरा असेल, ड्रेनेज असेल, <clears throat> अशा सगळ्याच विषयांवर चर्चा झाली आणि ते आपण सगळे होतात तिकडे, म्हणून आपल्याला त्या सगळ्या रेकॉर्ड आहे त्या सगळ्या गोष्टीचा, म्हणून मी सगळ्या गोष्टी परत रिपीट करणार नाही. सकारात्मक चर्चा झाली आणि मी अधिकाऱ्यांना त्याही सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक अधिवेशनाच्या अगोदर अशा आढावा बैठका होणार. म्हणजे मागच्या आढावा बैठकीमध्ये काय झालं, पुढच्या आढावा बैठकीमध्ये अजेंडा काय असेल, तो तोच तोच जर रिपीट झाला तर आम्हाला कळेल की शहर आहे तिथेच आहे, प्रश्न आहे तिथेच आहेत. म्हणून एक पद्धत बसवण्यासाठी ही पद्धत आत्तापासून मी सुरू करतोय आमदार म्हणून, की प्रत्येक अधिवेशनाच्या अगोदर मी दोन्ही शहरांमध्ये कुडाळ आणि मालवण आणि दोन्ही पंचायत समितींमध्ये, आता तिकडे BDO नसल्यामुळे नवीन वर्षामध्ये ते BDO दोन्ही बसतील कुडाळ आणि मालवणचे, तर पंचायत समितीमध्ये तालुक्याचे विषय, त्याच्यामध्ये कुडाळ तालुका असेल आणि मालवण तालुका, तिथे BDO नसल्यामुळे मी फक्त जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ती मिटिंग घेतली, सांगितली आहे. आणि आज सकाळी मालवणला नगर परिषदेमध्ये मिटिंग झाली अशीच सभागृहामध्ये, आणि इकडे आज तुमच्यासमोर इथे कुडाळ नगरपंचायतीत ही मिटिंग संपन्न झाली.
एक शहर चांगलं उभं करण्याचा माझा प्रयत्न, इन्कम ह्या शहराचा वाढला पाहिजे. जसं एक्सपेन्स वाढले, इतक्या शहरामध्ये राहणीमान वाढलं, खर्च वाढले, तर आमच्या लोकांवर कसलाही कर न पडता त्यांचं ह्या शहराचं इन्कम कसं वाढेल हा माझा पुढच्या 5 वर्षामध्ये प्रयत्न असेल. तो अधिकाऱ्यांना मी विनंती केली आहे, त्यांच्याही साथची मला गरज आहे, तेही सकारात्मक आहेत आणि एकत्र मिळून आम्ही एक चांगली व्यवस्था देण्याचा आमचा जो प्रयत्न आहे तो आम्ही निश्चित करू.